नमस्कार, Mind Light मीडियामध्ये आपलं हार्दिक स्वागत. चिमुकल्यांची अनोखी रक्षाबंधन साजरी, झाडांना राखी बांधून संवर्धनाचा संकल्प. किनवट तालुक्यातील गोंडजेवली तांडा जिल्हा परिषद शाळेतील चिमुकल्या विद्यार्थ्यांनी राखी पौर्णिमेनिमित्त अनोखी रक्षाबंधन साजरी केली. पारंपरिक पद्धतीनं भावाला राखी बांधण्याऐवजी मुलांनी शाळेच्या परिसरातील झाडांना राखी बांधून पर्यावरण संवर्धनाचा संदेश दिला. झाड आपलं रक्षण करतं, सावली व फूल फळं देतं. आता आपणही झाडांचं रक्षण करू अशी भावना व्यक्त करत विद्यार्थ्यांनी निसर्गाशी असलेलं पवित्र नातं अधोरेखित केलं. या उपक्रमाचे मार्गदर्शक मुख्याध्यापक उत्तम बाबळे, शिक्षक दिलीप वाघमारे आणि सहकारी शिक्षकांनी केलं. कार्यक्रमात पालक व गावकरी सहभागी झाले. शेवटी विद्यार्थ्यांना खाऊ वाटप करून कार्यक्रमाचा समारोप करण्यात आला. मिलिंद वाघमारेसह गोविंद आंभोरे, Mind Light media.